शिवसेना सदस्य नोंदणी बैठक आणि पक्षप्रवेश सोहळा संपन्न. लातूर जिल्ह्यातील आगामी निवडणुका शिवसेना ताकदीने लढवणार, शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले. लातूर जिल्ह्यात आगामी निवडणुका आणि शिवकार्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियान या अनुषंगाने लातूर शासकीय विश्रामगृहात शिवसेना उपनेते माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. शिवसेना सचिव संजयजी मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य पक्षप्रवेश सोहळा घेण्यात आला. यावेळी मनसे माजी जिल्हा उपाध्यक्ष भास्कर अवताडे, परमेश्वर घोडके व कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात प्रवेश करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन दाने यांच्या नेतृत्व लातूर शहर विधानसभा आणि लातूर ग्रामीण विधानसभेत ताकदीने पक्ष वाढवणार असल्याचे सांगितले. येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात शिवसेना पक्षात इन्कमिंग होणार असून सर्व पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावे असे आवाहन शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले यांनी दिले. यावेळी लातूर जिल्हा संपर्क प्रमुख बळवंत जाधव, लातूर शहर ग्रामीणचे जिल्हाप्रमुख सचिन दाने, औसा निलंगा विधानसभेचे जिल्हाप्रमुख शिवाजी माने, लातूर तालुका प्रमुख ग्रामीण राजकुमार सुरवसे, सदाशिव गव्हाणे, औसा तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, बाबुराव शेळके व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.